आजपर्यंत अनेक सर्वसामान्य माणसांना लिफ्टमध्ये अडकल्याचं आपण ऐकलं असेल, पाहिलं असेल, परंतु चक्क भाजप नेते लिफ्टमध्ये अडकल्याचं वसईमध्ये पाहायला मिळालेलं आहे. Pravin Darekar भाजपचे नेते आहेत, ते वसईमध्ये एका कार्यक्रमासाठी आले होते आणि थर्ड फ्लोअरला हा कार्यक्रम होता आणि त्याच वेळेला लिफ्ट सुरू झाली आणि ती बेसमेंटमध्ये गेली आणि धडकन आपटली आणि तब्बल 15 ते 20 मिनिटं जे आहेत Pravin Darekar लिफ्टमध्ये उडते. वसई पश्चिमेच्या बाभोळा परिसरामध्ये स्वयं पुनर्विकासाचा एक परिसंवाद आयोजित करण्यात आला होता आणि त्या कार्यक्रमाला हजारो लोक उपस्थित होते आणि त्याचवेळी Pravin Darekar मार्गदर्शन करण्यासाठी आले आणि तिसऱ्या माळ्यावर जाण्यासाठी ते लिफ्टमध्ये घुसले. त्याचवेळी त्यांच्यासोबत वसईचे आमदार स्नेहा पंडित आणि नालासोपाराचे आमदार राजन नाईक यांच्यासहित उत्साही कार्यकर्ते होते. परंतु प्रत्यक्षात लिफ्टमध्ये 10 ते 12 लोकांची कॅपॅसिटी असताना उत्साही कार्यकर्ते देखील चढले. 17 ते 18 लोक या लिफ्टमध्ये चढले आणि लिफ्ट जी आहे लिफ्टने वर जाताच ती अचानक धडकन खाली बेसमेंटमध्ये कोसळली आणि 20 मिनिटं दरेकरांना जे आहे की लिफ्टमध्ये आमदारांसोबत काढावी लागली. त्यामुळे अक्षरशः घामाघूम झाले होते. त्यामुळे नक्की आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेले की एकीकडे 10 माणसांची कॅपॅसिटी असताना भारतीय जनता पार्टीच्या उत्साही कार्यकर्त्यांनी हा आतताईपणा का केला? पोलीस असतील किंवा फायर ब्रिगेड असेल यांच्या मदतीने आणि जे बिल्डिंग आहे त्याच्या स्टाफच्या मदतीने Pravin Darekar यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं आणि त्यानंतर स्वयं रिडेव्हलपमेंट, सेल्फ रिडेव्हलपमेंटचं लेक्चर पुन्हा एकदा सुरू झालं. सर्व परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे, कोणालाही दुखापत झाली नाही, सर्व लिफ्टमध्ये अडकलेले लोक सुरक्षित आहेत. परंतु पुन्हा एकदा लिफ्टमध्ये तुम्ही जर चढत असाल किंवा प्रवास करत असाल तर लिफ्टच्या क्षमतेनुसारच तुम्हाला प्रवास करायला हवा किंवा लिफ्टमध्ये तेवढ्याच लोकांनी आतमध्ये प्रवास करायला हवा. या संपूर्ण घटनेनंतर जे आहे की हा देखील प्रश्न उपस्थित झालेला आहे की ह्या बिल्डिंगची लिफ्टची कॅपॅसिटी किती होती किंवा लिफ्टची जी बिल्डिंगची लिफ्ट होती तिचा जो आहे मेंटेनन्स झाला होता का, त्या देखील गोष्टी विचार करायला लावणाऱ्या आहेत. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.
साई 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 साई. हे वसईची लिफ्ट असेच आहे.